परतवाड़ा शहर का नंबर 1 शोरूम अमरदीप शोरूम 50 साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है। संपूर्ण लग्न बस्ता भंडार, दूल्हे के लिए कोट सूट, शेरवानी, दुल्हन के लिए बनारसी शालू, लाचा, डिजाइनर साड़ियाँ, टॉप, लेगिंग, साथ में shooting shirting, T shirts, shirt piece सभी उपलब्ध है। संपूर्ण लगन बस्ता भंडार, अमरदीप शोरूम, मेन रोड, सदर बाजार, परतवाड़ा।
अचलपूर परतवाडा शहरात कोरोना संक्रमितांची संख्या वाढू नये याकरता अचलपूर नगर परिषद व स्थानीय पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मास्क न लावणाऱ्या नागरिकांवर कारवाई केल्या जात आहे. स्थानीय दुराणी चौक, स्थानीय जयस्तंभ चौक तर चावल मंडी अशा परिसरात पोलिसांनी थांबत ही कारवाई केली आहे. अनेकांकडून दंड वसूल केला आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षित आवश्यक ती खबरदारी घेण्याचेही आवाहन केले आहे.
आज प्रशासनाच्या वतीने नगरपालिका, महसूल विभाग आणि पोलीस विभागाच्या माध्यमातून जे नागरिक मास्क वापरत नाहीत, जे नागरिक सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत नाहीत किंवा जे विना मास्क गाडीवर डबल सीट, ट्रिपल सीट जातात, त्या विना मास्क वापरणाऱ्या नागरिकांना आपण दंडात्मक कारवाई करत आहे. नागरिकांनी घरातून बाहेर पडताना मास्कचा वापर करावा, सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे व नगर परिषदेस आणि सर्व प्रशासनास सहकार्य करावे. दंडात्मक कारवाई केली म्हणजे पूर्ण यातून कोरोना नष्ट झाला असं नाही, तर नागरिकांनीही आपल्या सूचनांचं, जे शासन सूचना देते त्या सूचनांचं पालन करावं आणि शासनास सहकार्य करावं, मी अशी आपणास विनंती करेन.
तर दुसरीकडे वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी व अवैध वाहतूक होऊ नये याकरता अचलपूर नाक्यावर वाहतूक शाखेच्या वतीने कारवाई करण्यात आली. ट्रिपल सीट जाणाऱ्या दुचाकी चालकांना दंड ठोठवण्यात आला. त्यासोबतच त्यांचे लायसनही तपासणी करण्यात आली. अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून अशा दुर्घटना होऊ नयेत याकरता लायसन आणि इतर दस्तावेज पाहून वाहन चालकांना सूचना देत कोरोनाच्या पार्श्वभूमीवरही आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.
या ठिकाणी अचलपूर नाका येथे कोणत्याही प्रकारचे अपघात होऊ नये, या रोडचे अपघात टाळण्यासाठी लोक येणारे जाणारे प्रवासी ट्रिपल सीट दिसणाऱ्यावर कडक कारवाई करण्यात येत आहे. तसेच सर्वांनी आपल्या डोक्यात हेल्मेट वापरून आपलं डोक्याचे जबाबदारी घ्यावी, जेणेकरून अपघात झाल्यावर आपला जीव वाचतील या हेतूने कारवाई सुरू आहे. तसेच प्रत्येकाने आपल्या तोंडाला मास्क लावण्याची सुद्धा गरज आहे. जे लोक मास्क नाही वापरत आहे त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई करण्यात येत आहे. आणि ही सदरची कारवाई माननीय SP साहेब यांच्या आदेशाने चालू आहे. तसेच ठाणेदार वानखडे साहेब आणि ट्रॅफिक कर्मचारी हे हजर राहून योग्य ती कारवाई करीत आहे, जेणेकरून कोणत्या प्रकारची इथं रोडनं अपघात होणार नाही आणि प्रत्येकानं आपापली जबाबदारी घेऊन पोलिसांना सहकार्य करावे ही अपेक्षा ठेवत आहे.